राजा चालला का मग तू ड्युटीवर?
हो बाबा चाललो ना मी. आई चला येतो, आज माझा ड्युटीचा पहिला दिवस आहे.
राजाजी थांबा ना मग, दही साखर देतो तुम्हाला.
नाही नाही सविता, काही गरज नाही दही साखरची. चला आई येतो मी.
थांब ना आता, ते आणतो म्हणते दही साखर, पहिला दिवस आहे. थांबा थांबा राजाजी.
आई दही साखर खात बसला आहे, इथंच वेळ होईन, पहिला दिवस आहे. 10 मिनिट अगोदर गेलं ते चालते आई. त्याला असं वाटते की नाही बा रेग्युलर माणूस आहे.
हा राजा जाय. शांती जाऊ दे ना, काय एवढं होतं त्याले. घ्या राजाजी. अरे आई, राजाजी गेले काय? हा सविता बेटा, आज त्याचा पहिला दिवस आहे ना नोकरीचा, त्याला मग उशीर होत होता. तो म्हणे 10 मिनिट अगोदर गेलो तर चालते आई, अजून दही साखर खात बसत वेळ होईन. राहू दे आता सविता, गेला तो. आणि जाऊ दे आई, बरोबर आहे ते तर. आई लवकर लवकर वांगे कापा तुम्ही, मी स्वयंपाक करतो. आज तर आई मी राजाजीच्या आवडीचंच बनवतो सगळं, राजाजी एकदम खुश झाले पाहिजे. ठीक आहे सविता, देतो कापून मी. आणि हे आंबे आहेत कालचे, आंब्याचा रसही देतो करून. पहिल्याच दिवशी लेकानं बायकोला नाराज करून टाकलं. चिंते तू काय करू राहिला? जा ना तू बाजारात जा ना, तुला सांगितलं ना ते पालकाच्या भाजीचे पैसे आण म्हणून अडतीतून. चिंते पैसे आण, मापाशी देऊन देतो, मला काम आहे. ठीक आहे बाबा. आई येतो मी पैसे घेऊन. शांती किती चांगलं झालं आपल्या घरी आता, देवच पावला. पाहि ना राजाला नोकरी लागली. थांब शांती 2-3 महिने, राजाले म्हणेन माझ्यासाठी बी काम पाहिजे एखादं, चपराशाचं बी काम चालते मला. नाही चिंतेश बाबा, तुम्हाला चपराशाच्या कामापेक्षा पोरी पटवायचं काम एकदम चांगलं जमते, सांगतो मी राजाले. ते तर शांती एकदम चांगलं होते, माया सांगायचे पहिले तेच दिलं सांगून. धीरे धीरे होते शांती, एकदम होते काय. जाना वावरांती जाना, अधीच गप्पा गोष्टी करत बसा. बाया सांगा ते म्हणता ना काळ्या फोन याच्या डबल, ते दात काढून उभे राहिले. जाना पराठे करायला लागते ना, पाणी पडलं म्हणते काल, तर ते गेल्यावर समजी मी भाजीपाला कापतो आणि बाया सांगायला जातो सरकी पेरासाठी. हा हा शांती येतो मी वावरातून. वा रे वा, माणसं मनानं हात जोडा, काहीच त्याला कोणा गोष्टीचं किंमत नाही आहे. मी लागतो. आजकाल अशा बुड्या बाड्याला सहन करते कोणी. आजकाल तर सगळे जवान पोरं पाहिजे, जवान पोरी पाहिजे, म्हातारे काही कामाचे नाही. आई कापले काय वांगे? पाय नाही नाही सविता, बाद देतो कापून तुला मी, तू कणी गिनी भेज होती होय.
अरे ऑफिसमध्ये कुणीच नाही आलं, लय लवकर आलो का मी?
देवा, राणीच्यानं आता एसीची हवा, पंख्याची हवा, सगळं खायला भेटते आता. नाही तर भाजीपाल्याचं टोपलं घेऊन जा लागे मला दुकान मांडायसाठी. नाही नाही राणी, ते लय उपकार झाले राणी. पण कोणीच नाही आला. सुट्टी आहे की काय? राणीने तर सांगितलं नाही. चल, राणीला फोन करून विचारतो, ऑफिसला आली नाही अजून. हॅलो, हॅलो राणी, कुठे आहे राणी?
हॅलो राजा, मी आता मीटिंगला निघते, तू कुठे आहे?
राणी, मी तर ऑफिसमध्ये आलो.
अरे राजू, आज मीटिंग आहे ना, आज ऑफिसमध्ये सर्वजण वेळाने येतील मीटिंग संपल्यावर. तू एवढ्या लवकर कशाला गेला? मला फोन नाही केला आधी.
राणी, आता काय करू?
आता तू बाहेर एक ऑफिस आहे, त्याच्यामध्ये बसून राह, आलोच आम्ही एखाद्या तासात.
ठीक आहे, ठीक आहे राणी. अरे बापरे, घरून राणीला फोन करायला लागत होता. फोन केला असता आईने म्हटलं असं झाले फोन चालू, म्हणून ऑफिसमध्ये आल्यावर फोन केला. चला आता तिथं दिसलंच मला बाहेर ऑफिस, तिथे बसून राहतो. आई.
श्याम, काय झालं रे?
आई, मी ऐकलं शांता काकूचा राजा नोकरी लागली त्याले, माझे मित्र सांगत होते.
खरंच का रे श्याम? कधी? बापा, तो तर भाजीपाला धंदा करत जाय रे, भाजीपाला विकत जाय तो. माय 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 माय, त्याला नोकरी लागली म्हणूनच रे काल दोघी सासू सुना लय खुशींदी होते, मोठे मोठे आंबे आणले. नाही तो चिटुरू चिटुरू आंबे आणत जा शांताबाई. मला वाटेस कायची खुशी आहे मा येईले, लॉटरी लागली की काय लागली तर. अहो माय बाई, हे कारण होय का रे राजा? त्या बायकोले पाहिनं गुड्डीले, ते तर शिकेल सवरेल आहे. काय करते घरी बसून दिवसभर? धंदा करत नाही ना काही करत नाही, मी स्वयंपाक पाणी करतो सगळा. पाणी एखादी जागा गिगा असेल तर दोन पैसे कमावते, तुझे पैसे शिल्लक राहतात आणि तिच्या पैशावर आपण घर चालवतो. पाय ना राजा, पाहून घे, तिकडे नोकरी करते रिंकू, हा राजा नोकरीवर. बापा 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 बापा, थाट आहे. श्याम, तूही पाय गुड्डीसाठी एखादं, तिनं काही बी नाही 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 म्हणू दे, पण तूच कर.
आई, घरी कामं तू करतो म्हणतो, गुड्डी म्हणते मी करतो. मग तिला जर नोकरी लागली त्या भोवती अकात होत जाईन सगळा.
होऊ दे ना बापा, आता नोकरीवाल्या बायका करत नाहीत काय? घरचे करतात, धारचे करतात, तर लेकरू सांभाळतात. इले तर लेकरू ना बाकरू, संटी मुसंटी आहे. पाय बरं तू श्याम, खरंच पाय, माझ्या डोक्शांदी लय दिवसाचं येऊन राहिलं, पण तू ऐकत नाहीस. श्याम, आज तू गेला ड्युटीवर की पाहिजो. श्याम, वाढलं ताट मी, या लवकर जेवण करायला.
आलो आलो गुड्डी. चल आई, येतो मी, पाहतो मग.
हो माई बाई, पाहते बरं शांताबाईच्या घरी जाऊन डायरेक्टच जातो घरी आता. सांगितलं की नाही बापा, पेढे मागायच्या बहाण्याने जातो.
आई, आई तिथे गंगू काकू काकू वाट पाहून आली ना, वावरात जायसाठी उभी आहे ना आई. कुठे गेली बाई? आई जा ना वावरांदी. काय रे पिंकी बेटा, कोण कल्ला करून राहिली? आई तू वावरात चालली ना पराठी पेरायला, ते काकूच तर म्हणे त्या आईला बोलून आण म्हणे, आम्ही उभं राहतो तिसा. सांगून दे काकूले येत नाही म्हणा, माझ्या आईला लई अर्जंट काम आहे. ओळखलं आई मी, माझे बाबा घरी आहे म्हणून तो वावरात चालले नाही.
पुष्पे, मला पटकन पैसे आणून देते त्या बापाच्या घरून.
चुप बस ना, चुप बस ना, पोरगी आहे ना समोर. बाबा आणू काय मग शांता काकूला बोलून? मग आईला तुम्ही बोलता काय असं?
पिंके, एक चापट देऊन तुला ठेवून मी मधा मधात बोलशील तू तर.
पिंकी बेटा चुप बस तू, सांगून ते गंगू काकूले आई येत नाही म्हणा आज. आई मी जात नाही सांगायसाठी, मला माहित आहे माझे बाबा तुला मारतात म्हणून.
पटकन जाय तू आता पिंके, पटकन जाय तू.
बाबा नाही जात मी, काडी आणि आम्ही दोघी मायले की झोपू तुम्हाला चांगलं.
थांब आता तू.
पिंकी असं नको करू ना, तो माणूस मारीन ना तुले, हातपाय मोडला काय करशील? आई एकदम चुप बसतो आता, मला चुप बस चुप बस करतो तू आणि स्वतः मार खातो तू. चार लोक बोलावतो मी आता. हा मी शांता काकूच्या घरी चालली. पिंकी बेटा लोकांना तमाशा दाखवू नको पिंकी. चल मग तू बाहेर चल लवकर तू. आई चल लवकर. पिंकी ते बी बरोबर आहे का ऐकून? मी बापाच्या घरून पैसे आणत देत राहिली, या माणसाला तशीच चटक लागली. शांताबाई बी म्हणे असं चटक लावू नको, माहीत चुकी आहे पिंकी खरोखर. आता तुला अजिबात एक रुपया द्यायचा नाही आई, तू चल फक्त बाहेर.
पुष्पा कुठे गेली? पयाली वाटते. थांब तू आता घरी ये फक्त, तू एक खैर नाही.
सविता काकू कुठे गेला? सविता काकू, पिंकी थांब ना. सविता काकू. अरे पुष्पा, पिंकी, काय झालं वा? सकाळी सकाळी कसं काय येणं केलं? सविता काकू, माझे बाबा मायाले मारतात. मागच्या सारखं माझ्या बाबाला धमकावा ना तुम्ही. तुमच्या ना माझ्या आईचा लय दिवस मार वाचला, आता असं माझ्या बाबाला सवय पडली, पैसे आण पैसे आण, मग हे कुठून आणून देईन पैसे? चल ना, चल ना सविता काकू, चल ना. पुष्पा काय झालं? तू कोणी बोलून राहिली? सविताबाई सांग, नेहमी नेहमी काय सांगू कोणाला घरानं? ह्या माणसाचा स्वभाव काही बदलत नाही सविताबाई मरेपर्यंत. पैसा सांग म्हणते मरे पैसाचा, मी कामाला जातो आणि तो माणूस पैसा उधळते. त्याला मागचे दणके बसले नाहीत का पुष्पा?
चार लोक बसव तू, त्याच्याशिवाय त्याचं मस्ती मुरत नाही. आणि त्याच्याने मला बी बोला, चांगलं झोडतो त्याला मी चप्पल चप्पलनं.
काकू, आम्ही आजच्या दिवस थांबू का काकू तुमच्या घरी?
थांब ना, थांब पुष्पा, मी सुनी आहे घरी, जेवण घेवण करा. तसं काय येतं कोणी?
आई, लावू नको तू. तुला म्हटलं का नाही, सविता काकू बी नाही म्हणत नाही आपल्याला राहायसाठी. तू म्हणतो शांता काकूच्या घरी नेहमी नेहमी जातो आपण. आज सविताच्या घरी, काकूच्या घरी चल म्हटलं तुले. पाय, थांब म्हणते का नाही सविता काकू.
आई, कोण आहे? गुड्डी? कोण नाही, पुष्पा होय, पिंकी होय. दोन पोळ्या शिल्लक टाकजो. हा हा, ठीक आहे आई. नाही नाही सविताबाई, आम्ही जेवण नाही करत वाटल्यास. पिंकीला देजो एखादी पोळी.
नाही काकू, राहू दे, आजच्या दिवस आम्ही उपाशीच राहू. आम्हाला राहायला जागा भेटली ना, बस झालं. सविता काकू, बसू का मी तसा की बाहेर बसू?
नाही नाही पिंकी बेटा, तुझ्याच घर होय, बस तू, झोप. आता जेवण करजो, काकू स्वयंपाक करते. काही टेन्शन नको घेऊ पुष्पा तू, आणि लढणं बंद कर.
आई, लढू नको ना आई, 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 लढू नको ना आई.
पुष्पा, पोरगी म्हणून राहील, समजत नाही का तुले? बंद कर लढणं एकदम. नाही लढत पिंकी.
आई, फक्त मोठे होते मला. माझ्या बाबाला काय कसं सांगतो मग मी. माझ्या आईला जेव्हा त्रास दिला ना सविता काकू, तेव्हा तर सगळं बदला घेतो मी. मला फक्त डॉक्टरीन होते.
मी पाय समोर आणून दिला माझ्या सुनीले. शांताबाईच्या घरी चालली होती. जा ना सविताबाई, जाय. चल, मी बी येतो. नाही तर नाही नाही, बस तू. बापा बापा बापा, पाहुणे आले वाटते शांताबाईच्या घरी. आता काय बापा, पोरगाच लागला नोकरीवर, मग काय कमी आहे शांताबाईले? शांताबाई आंब्याचा रस चालू आहे वाटते. सविता, तू काळजी नको करू शांताबाई, त्या घरचा आंब्याचा रस काही खात नाही मी. मी ऐकलं राजा नोकरीवर लागला राणीसोबत. सविता, कोणाच्या सोबत लागा लागते, पण महापुराले नोकरी लागली, ही खुशीची गोष्ट आहे सविता. शांताबाई, मग मी पेढे खायला आली ना, दे ना मला पेढे. पाय हो, त्याचा पगार तर येऊ दे, त्याच्या पगारावर त्याचे पेढे देतो ना तुले. तुले कसं सोडीन सविता? आई दाखवा, झालं काय? अरे सविता काकू, कधी आल्या तुम्ही? आता झाली ना माय. तुझी सासू काय बस म्हणते की चहा पे म्हणते की पाणी पे म्हणते. मले मले माहीत झालं राजा नोकरी लागला म्हणून आली माय बी, इकून चालली होती तर घरा लागू. नाही नाही, तसं काही नाही सविता काकू, बसा ना. आपण चहा तर तुम्हाला नेहमीच पाजतो. जेवण करा, स्वयंपाक करू राहिली मी मस्त आंब्याचा रस. सविता, इले काय आंब्याचा रस गोड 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 लागते काय? मटन चिकन खाणारी बाई आहे ते, आंब्याचा रसानं संडास लागते तिले. आहे ना सविता, बरोबर बोलली ना? काही नाही शांताबाई, हिनव नको मले, चल येतो मी. मी चली सुषमाच्या घरी.
कालची तिच्यापाशी म्या मंदिरातून येता आता आंबे देऊन दिले होते ना, मायापाशी काही मावत नव्हते. तिला म्हटलं तर तू घेऊन जाय, मी येतोच मग. पण घे एखादी म्हणते की खाय तूच आंबे, आंबे आणायला चालली ते एवढे बसणार आहे सविता. चल ना सविता, झालं का सगळं? हा बाई सगळं झालं आई. बाबा आले नाहीत की अजून? नाही, बाबाची काही वाट नको पाहत बसू. चल आपल्याला बी कामात वाढभर ताटं तू. हा बाई वाढतो, बाबासाठी बी वाढतो. मंडळी शांताबाईला आता खुशी वाटून राहिली. शांताबाईचा पोरगा नोकरीवर लागला राजा. तुम्हाला बी खुशी वाटत असेल, पण देवाले म्हणा असंच चांगलं चालू दे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा संसार चांगला होऊ दे. तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नाही राहिले असं करू नका, चॅनल सबस्क्राईब करा. पाहू मजा मग. आई या ना, चला मग जेवण करायला. शांताबाईला लय भूक लागली. आली आली सविता.
मनीषा, तू एकच ताट कोण वाढलं आणि त्या आरती घेऊन कुठे चालली तू?
पप्पू शेजारी मंदिर आहे, मंदिरात चालली मी.
राहू दे मग, मी बी जेवत नाही.
अरे कोण पप्पू, कोण तुम्ही जेवण करत? तुम्ही म्हणा ना मला जोराने भूक लागली.
रात्र्याने दूर दूर पाहितं आणि सोबत जेवण बी करत नाही. लग्न केलं ना तू, अशी वागते काय मग कोणती बाई? सुलोचना वहिनी पाहिलं ना शंकर दादासोबत कसं जेवण करते तर, आणि तू कोण नाही करत अशी?
अरे शेजारी मंदिर आहे, 2 मिनिटात आली मी मंदिरातून.
जाय तू मंदिरातून ये पहिले. काल पोटभर दर्शन घेतलं नाही काय मंदिरात तिथे, आजही अजून चालली.
मनीषा, पप्पू काय झालं? सुलोचना ताई त्याला ताट वाढलं मी, जोराने भूक लागली म्हणत. मी म्हटलं 2 मिनिटांनी मी मंदिरातून आली. मग मंदिरातून आल्यावर मी जेवण करतो. ते ताटान उठून चालले, तू जेवत नाही, तू जेवत नाही. पप्पू ताटान उठत नसतात, अपमान नाही करू अन्नाचा.
वहिनी मनीषाला विचारून घे, मला ते टाळाटाळ करून राहिली रात्री बी आणि दिवसा बी, कधीच माझ्यासोबत बसत नाही, मला जवळ झोपू देत नाही. वहिनी ह्या सांगायची गोष्ट नाही, पण तुम्ही विचारून राहिल्या म्हणून तुम्हाला सांगून राहिलो मी. मनीषाला विचारा अशी कोण करून राहिली.
मनीषा खरंच काय?
सांग सांग मनीषा, खोटं नको सांगू, फक्त तू देवापाशी चालली.
ताई येतो मी मंदिरातून, तुम्ही पप्पू जेवण घ्या करून.
उपाशीच राहतो मी, जेवण नाही करत आज.
मनीषा काय होई हे? अजून तर तुमच्या लग्नाला 8 दिवस नाही झाले, तुम्ही भांडणे सुरू केले. सुलोचना ताई तुम्ही खरं खरं सांगा, पप्पू कोणते कामं करतात, नोकरी करतात, बिझनेस करतात, काय करतात? मी त्याला फक्त हाच प्रश्न विचारला होता, खरं खरं उत्तर द्या सांगितलं होतं, ते उत्तर देऊन नाही राहिले, म्हणून त्याच्यासोबत मी बोलून नाही राहिले. नाही नाही मनीषा, आता ते लग्न झालं, हा विचार लग्नाच्या पहिलेच असते. आता काही विचार करून फायदा नाही मनीषा. आता पण घे, नवऱ्याला सगळं बरोबर भेटलं नाही तर कसा करते नवरा, पाहिलं ते?
जाऊ दे मनीषा, आता काही टेन्शन नको घेऊ, देव आपाप चांगलं करते. नाही नाही सुलोचना ताई, देव बसल्या बसल्या चांगलं करत नाही, आपण जर कर्म करत राहिलं तर देव चांगलं करते. चला येतो मी मंदिरातून. अरे बापा, पाहून घे माझ्या सासूनी घरी. हे पाहिजे ना पप्पू, पहिले म्हटलं होतं माझ्या सासूला मी लग्न करू नका लग्न करू नका, पण माझ्या सासूला असा जोर आलता, कधी कधी लग्न करतो आणि कधी कधी नाही. लोकांची लेकबाई फसवणं या पप्प्या टप्प्याने पाहिलं सगळं अंगावर कर्ज करून ठेवलं. आता बायकोला असं करून राहिला, बायको बी म्हणा चमच्यानं दूध पिणारी नाही होय, तुला तर जेलात घालणारी होय. आता काळ आहे पोरीचा, बस काही खरं नाही पप्पूचं. सुलोचना, कोणाचा आवाज येऊन राहिला? आई आल्या का तुम्ही बाहेरून? मी म्हटलं बाहेरच आहे. नाही ना, आताच तर आली आणि पाय धुवायला गेली, बडबड आवाज येत जाय, कोण होय? घ्या ना आता, लोकांच्या लेकीबाईला फसवणं काही सोपी गोष्ट आहे काय? पहिला काळ गेला आई, आता लेकीबाई बी हुशारत बरं, समजू नका तुम्ही. पाहून घ्या मनीषाचं पप्पूचं पटून नाही राहिलं, अजून 8 दिवस नाही झाले, हाताचे मेहंदी नाही गेली अजून. सुलोचना असं नको बोलू, शुभ शुभ बोल. पाय ना मग सुनील तुमच्या, शुभ शुभ बोला, तुम्हीच बोला. मनीषा म्हणते झोपू बी देत नाही, सोबत जेवत बी नाही. पा तुम्ही त्याला साधी भोळी पोरगी समजले होते. घ्या आता पंगा तिच्या संग. अरे बापरे देवा, माहीत पडलं का येईल सगळं? नाही नाही, पप्पू पप्पू.